आता जे पिंपरीचं जे तुमच्या पुढं चित्र आहे, हे चित्र गेली माझे 30-35 वर्षे माझं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नामध्ये माझे बंधुराज थोरले इथं बळवंत महादेव कणसे आणि त्यांचे आणखी दुसरे चुलत बंधू यशवंत कुलकर्णी, त्यांचंसुद्धा काही ठिकाणी जास्त चालत नव्हतं. त्यांचा पण विचार तेच होता की गावचा विकास किंवा गावातली एकत्र मंडळी, अल्पसंख्याक मंडळी सर्व. माझा पिंपरीविषयी दादा तुम्हाला सांगतो मी की अल्पसंख्याक समाज हा कमीत कमी 40%, 40% अल्पसंख्याक समाज जर आला, एकत्र जर आला तर पिंपरी गावामध्ये काय होतं, काय होऊ शकतं ह्याचं हे चित्र आहे आता. यामध्ये त्याबरोबर मला आता सावंत बापूंचं फार मोठं माझ्यावर म्हणजे पुनर्वसन कंपनीचं मी काल बोलत बोलत काल बोलवलं आहे की ती गोल्डन गँग आहे माझी. कारण गेली 15 वर्ष मी काम करत असताना त्यांचं कुठल्याही सुखदुःखात ते पण माझे आहेत आणि मी पण त्यांचे आहे. फक्त अजून त्यांच्या कामाला यश आलं नाही. 2014पासून मी तुमच्याबरोबर आहे. मी तुम्हाला सांगतोय की काही करा दादा, फक्त त्या लोकांचं जे काम माझ्याकडून राहिलेलं आहे तेवढीच फक्त पूर्ण करा, ही पहिली मागणी माझी. आत्ता इथं ही सर्व कंपनी जमण्याचं कारण एक दुसरं सांगतो तुम्हाला दादा की गेल्या 15-20 वर्षामध्ये आम्ही कुठं बाहेर होतो, सत्तेत होतो, कुठं होतो, पण आमच्याकडून मागणी केलेली कुठलीच कधी पूर्ण होत नव्हती. आता जे आमच्या पिंपरी गावचा विकास जो पूर्ण नाही, विकास म्हणजे काय, आता त्यांचं मत आता परवा एका भाषणात आलं आहे की विकासाची व्याख्याच आम्हाला कळत नाही. तर आता विकासाची व्याख्या दादा तुम्ही त्याला मार्ग दाखवून दिला आहे. मलाही चांगलं माहीत आहे की तुमच्या पुढे ती प्रस्तावित कामं आहेत आणि त्या कामातून मलाही चांगलं माहीत आहे की 5 वर्षामध्ये जरी तुम्ही पूर्ण प्रत्येक वर्षी आम्हाला निधी दिला तरी आमचा विकास पूर्ण होणार नाही. अपेक्षा फक्त एकच राहील माझी तुमच्याकडून की विधानसभेला पण आपण आला होता त्यावेळेस पण माझी भूमिका हीच होती. त्यात आम्हाला हे एक नवीन युवा नेतृत्व मिळालं आहे, त्यांच्या माध्यमातून पण बाहेरनं निधी येतो आहे. खासदार नितीन काका पण आपल्याला काहीतरी आम्हाला मदत करतील, पण एक आमदार म्हणून तुमच्याकडून आम्हाला फार मोठ्या अपेक्षा आहे. पिंपरी गाव तुम्हाला मी पाठीमागे सांगितले आपल्या वाढदिवसानिमित्त का आपला बापूंनी मेळावा घेतला होता की माझी फार इच्छा आहे की दादा तुम्ही गाव आमचं दत्तक घ्यावं. मी तुम्हाला आत्ता बोलतानाच म्हणलं की मला उठवू नका, मी तुमच्याकडून जास्त मागणार. आणि फार अपेक्षा आहे माझी, म्हणजे हा जे वर्ग आहे का नाही, हा वर्ग दादा तुम्हाला जर एकत्र पाहायचा असेल, आमच्यात गटतट असू द्या, आमचं इकडे तिकडं किरकोळ होतंय गावातलं भावकी तावकीचं प्रत्येकाचं ग्रामीण भागात. तसं तुम्ही म्हणलं होतं परवा की आमदार होणं फार सोपं आहे, पण गावामध्ये एकी राखणं फार अवघड आहे. होतो त्रास मला. बापूंची अपेक्षा आहे की आमच्या चौघा भावाकडे लक्ष ठेवा. मी ठेवतोय बापू, पण तुम्ही पण मला समजून घ्या.
मला तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही समजून घेता ही पण मला माहिती आहे, पण तुमचं पण खर्च आहे. प्रत्येकाला अडचण आहे, तुम्हाला पण अडचण आहेत, मलाही आहे, पण आपण एकत्र राहण्यासाठी.
या ठिकाणी आपण साकारलेलं आहे आणि या महाविजयाचे शिल्पकार खरं तर आज इथं उपस्थित असलेले आपण आपल्या मागं असणारे सर्व मतदार यांना खऱ्या अर्थानं या महाविजयाचं मी श्रेय देतो. आणि या पिंपरी गावामध्ये एक वेगळं राजकीय समीकरण या माध्यमातून उदयास आलं आणि इथून पुढच्या काळामध्ये हे समीकरण आणखी मोठं आपल्याला करण्यासाठी पण जे आज एकजूट दाखवली, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं आपण सर्वांनी ती एकजूट दाखवावी. आणि आपले प्रतिनिधी म्हणून आपण आता शेवटी 13पेक्षा जास्त लोकांना काय उभं करता येत नाही, त्यामुळं आज या ठिकाणी आपले 13 संचालक या ठिकाणी निवडून आले, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप असं अभिनंदन करतो. खरं तर काही नेते मंडळी आहेत, आपण सर्वच जण अगदी प्रत्येक मतदार हा सुद्धा आज आपल्याला नेता आहे. का तर एवढा मोठा विजय जोपर्यंत मतदार ही निवडणूक कुठल्या हातात घेत नाही तोपर्यंत एवढा मोठा फरक सोसायटीत तरी कधी होत नाही माझ्या माहितीप्रमाणे. आणि सातारा जिल्ह्याच्या इतिहासात माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही इतिहास घडवला आहे की सोसायटीला एवढ्या मताचा फरक आहे. त्यामध्ये आपण सर्वांनीच अतिशय मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यामध्ये आज आपले सगळ्यांचे मार्गदर्शक विष्णुपंत कणसे तात्या यांच्या नेतृत्वाखाली 10 वर्ष ना ते जास्त या सोसायटीचा कारभार त्यापेक्षा जास्त दिवस 15 वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली चाललाय. एक अतिशय अडचणीत आलेली संस्था त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गाडी जशी रुळावरनं घसरलेली असते ती रुळावर आणण्याचं काम तात्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आणि त्यांनी जे काय केलेलं या 15 वर्षामधलं काम आहे त्यांच्या हाकेला सकारात्मक प्रतिसाद देऊन या ठिकाणी सर्व सभासदांनी आणि इथं बसलेले सर्व नेते मंडळींनी सुद्धा एक त्यांचं नेतृत्व मान्य करून आज एक चांगल्या पद्धतीचा महाविजय या ठिकाणी साकारला. त्यामध्ये आपले तात्यासाहेब साबळे आहेत, त्यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा सकारात्मक विचार केला. त्यांची सुद्धा पहिल्या दिवसापासून धडपड होती, कोण किती सीटा घेते, किती जण उभी राहते ह्यापेक्षा आपल्याला विजय पाहिजे आणि चांगल्या विचाराच्या हातामध्ये ही संस्था राहिली पाहिजे, अशी भूमिका त्यांनी पण घेतली. आपल्या सुरेश भोसले बापूंनी सुद्धा खरं तर म्हणजे अगदी आम्ही त्यांना नसतं सांगितलं तरी सुद्धा ते विचाराच्या बाहेर कुठं नव्हते, पण कुठलीही गोष्ट चुकीच्या दिशेनं जाऊ नये, कोणी वेगळ्या पद्धतीचा प्रयोग या ठिकाणी करू नये, याची सुद्धा काळजी पहिल्या दिवसापासून. त्या बाबतीत तात्यांचं मी बघितलं, सहकारातली नेते मंडळी फार अलर्ट असतात, त्यामुळं एकदा नाही तर दोन वेळा माझी बापूंची भेट तर झाली होती. मी अगदी यांना सुद्धा म्हटलं की अगदी तुम्ही बापूसनी भेटायला गेलाच पाहिजे अशी काही परिस्थिती नाही, पण तरी सुद्धा म्हणले नाही, आम्हाला वाटतंय की त्या ठिकाणी थोडंसं भेटणं गरजेचं आहे किंवा काही गोष्टीच्या बाबतीत थोडासा त्यांच्यावर अन्याय होतोय, आम्हाला सुद्धा दिसतंय, तर त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा होणं आणि चर्चेतनं मार्ग काढणं हे अतिशय चांगलं लक्षण असतं. आणि त्या उद्देशानं त्या ठिकाणी आम्ही मुंबईत अधिवेशनाच्या दरम्यान एकदा भेटसुद्धा घेतली. तर त्यांची भूमिका एक हिंदुत्वासाठी काम करणारा अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आहे. विचाराच्या बाहेर जाऊन कुठली गोष्ट, स्वार्थ कसलाच त्यांच्याकडं म्हणजे पहिल्या दिवसापासून नाही. आणि एकच ध्यास पिंपरीचा विकास ही स्लोगनच आहे त्यांचे पहिल्या दिवसापासून. खरं तर त्यांची माझी पहिली भेटसुद्धा कामाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं झाली आणि एक वेगळं नातं या ठिकाणी घट्ट तयार झालं आणि त्या माध्यमातून कायम आम्ही संपर्कात होतो. आज त्यांनी सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगली भूमिका घेतली. आपले ऋषिकेशजी तुपे युवा नेतृत्व या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्यांनी सुद्धा संघटन तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांच्याबरोबर असणारी टीम सर्वच जण अतिशय ताकदीनं या इलेक्शनमध्ये लढली. त्याच पद्धतीनं आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सुरेश पवार बापूसुद्धा यामध्ये अतिशय परखड अशी भूमिका पहिल्या दिवसापासून या ठिकाणी घेतली. यामध्ये दीपक साबळे सर आहेत, विकासराव कनसे सर, आमचे म्हणजे माझा ज्यांचा 2014पासून एक घट्ट नातं आहे असे आमचे युवराजराव घाडगे आहेत. तसंच 14पासून घट्ट नातं असलेले सूर्यकांत पवार सुद्धा तेवढेच घट्ट पाहिल्यापासून आहेत. आणि आज
तुम्ही काय करताय, ढिली सोडताय
अशी घट्ट पकडून ठेवण्यापेक्षा कसं आहे, माणसं सगळीकडे फिरली पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला सुद्धा आपण कुठं आहे ते कळत नाही. आज ती सुद्धा सगळ्यांना ह्या इलेक्शनमध्ये सांगितलं ना त्यांनी की बाबा आपल्याला कुठल्या दिशेने गेलं पाहिजे. त्यासाठी ही स्थित्यंतर राजकारणामध्ये होणंही सुद्धा फार गरजेचं असतं, फक्त फार मोठी स्थित्यंतर होऊ नये.
त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे विनायकराव जाधव, नामदेवजी कनसे, सागरजी कनसे, शंकरराव कदम, तसंच भाऊ मास्तर, प्रवीण कदम, दीपक पवार, आमचे साबळे गुरुजी, ज्ञानदेव सावंत, नारायणराव पवार, विशालजी निकम, रमेश कनसे, आकाश पवार, प्रशांत कदम, बिपिन दगडे, विक्रम साखरे, तानाजीराव पवार, शिवाजीराव निकम, राजेंद्र गोरे, पोपट घाडगे, श्रीकांत फडतरे, अमोल कदम, अण्णा घाडगे, वसंतराव भोसले, गणपतराव पवार, लक्ष्मणराव तुपे, हनुमंत साबळे, राजू सोनावले, बबन मर्डेकर, नवनाथ पवार, सयाजीराव कनसे, तसंच या ठिकाणी आमच्या उपस्थित लाडक्या बहिणी, खरं तर आपण सर्वांचंच फार खूप असं अभिनंदन करतो. आणि खरं तर लोकसभेपासून या पिंपरीच्या राजकारणाला एक दिशा मिळाली आणि भलं लोकसभेला पण थोडंसं लीड मिळालं असेल, पण एक विचार जुळायला ते एक कारण होतं आणि त्या माध्यमातून तात्यांनी सुद्धा चांगली भूमिका घेतली, ऋषिकेश असेल सर्वांनी. आणि त्या ठिकाणी आपल्याला ह्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आलं पाहिजे या भूमिकेतनं एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण तयार झालं. आणि खऱ्या अर्थानं विधानसभेचं इलेक्शन लागल्यानंतर एक फार मोठा उच्चांक, कारण पिंपरीसारख्या गावात 400 मताचं लीड विधानसभेला मिळणं हे एक फार मोठी बाब होती. आणि आमच्या सर्व तरुण मंडळी असतील, आमच्या लाडक्या बहिणी आणि इथं असलेल्या सगळ्यांनीच एक सकारात्मक विचार केला.